हे गायज, हॅलो. आता आपण आलेलो आहोत संभाजीनगरमधील कचनेरमध्ये चिंतामणी पार्श्वनाथांच्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर आता आपण आज जाऊया.
श्री श्री कचनेर ग्रामी चिंतामणी पार्श्वनाथ जिनेंद्राय अनर्घ पद प्राप्ताय अर्घ्यं निवपामिते स्वाहा. जय चिंतामणी पार्श्वनाथ भगवान की.
ते चोवीस रत्नांपासून बनवलेल्या चोवीस मूर्त्या पाहायला मिळतात आपल्याला.
काळातली आहे आणि इथं संपतरावजी पाटील म्हणून गावचे गौंडा पाटील होते. त्यांच्या आईच्या स्वप्नामध्ये ते पार्श्वनाथाचं मूर्ती गेलं आणि सांगितलं की तुम्ही मला जमिनीतनं बाहेर काढा, भूगर्भमधनं बाहेर काढा. परंतु आजीने काय केलं, काही कारणास्तव भगवंताच्या स्वप्नाकडं, भगवंताच्या दृष्टांताकडं अजिबात काय लक्ष दिलं नाही.
होती संपतराव पाटलांची. रोज सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेला त्या भुयाराच्या कट्ट्यावरती जाऊन उभं राहणार आणि आपोआप दुधाची धारा करून दुधाभिषेक करून परत घरी येणार. त्याच्या घरी दूध कमी पडायला लागलं तर आजीला आश्चर्य वाटलं, गाय खूप चांगली आहे, सगळं काही चांगलं आहे, मग दूध का कमी देऊ लागली? म्हणून आजीने काय केलं, एक आठ दहा दिवस गायचा पाठलाग केला की गाय कुठे जाते काय करते बघण्यासाठी. तर आजीने बघितलं की एका गाय एका ओट्यावरती जाऊन ओट्यावरती जाऊन उभं राहते आणि आपोआप दुधाची धारा करून परत घरी येऊन थांबते. मग आता करायचं काय? तर आजीला जे स्वप्न भगवंतांनी दिलं होतं त्याच्यामध्ये काहीतरी आजीला खरं वाटलं. मग आजीने काय केलं की
दोन मजुरांना घेऊन गेली आणि ते भुयार जे आहे उकरून खंदून बघितलं, आतमध्ये जायला रस्ता सापडला. आतमध्ये जाऊन त्या आजींनी हे पार्श्वनाथाचं मूर्ती उचलून भुयारातनं उचलून वरती आणलं. असं वाटलं की हे मूर्ती जी आहे पार्श्वनाथाचं, हे जैनाचं मूर्ती आहे आणि आपण गावचे गौंडा पाटील आहे, मग आपण ह्या मूर्तीचं व्यवस्थितपणे विधिवतपणे काय पूजा अभिषेक काय घालू शकत नाही. म्हणून त्यांनी काय केलं, ही मूर्ती जी आहे जैन समाजाच्या ताब्यात देऊन टाकलं. त्यांनी काय केलं, एका रूममध्ये चौकोनी खड्डा घेतला, त्या खड्ड्यामध्ये मूर्तीला जुळवून ठेवून दिलं आणि प्रत्येकाने कोणी तूप आणलं, कोणी साखर आणलं, ते तूप साखर एकत्र करून त्या खड्ड्यामध्ये भरलं आणि सात दिवस अखंड भजन पूजन केल्यानंतर मूर्ती आज सुद्धा जी आहे तूप आणि साखरेनं जुडलेलं आहे. तूप आणि साखरेनं कोणतीच वस्तू जुडत नाही, परंतु आपले जे काही दादाजी होते, परदादाजी होते, जे काही जुने लोक होते आपले, त्यांची जी भगवंताविषयी खरी श्रद्धा होती, खरी भक्ती होती, त्या श्रद्धेमुळं त्या भक्तीमुळं मूर्ती आज सुद्धा जी आहे तूप आणि साखरेनं जुडलेली आहे. आज सुद्धा दिवसातून तीन वेळेला तीन रंग मूर्तीचे बदलतात.
सकाळी सकाळी दुधासारखा सफेद कलर असतो, दुपारच्या वेळेला आपल्या स्किनसारखा कलर असतो, दुपारच्या वेळेला आपल्या स्किनसारखा कलर असतो आणि संध्याकाळी थोडा लाल आणि थोडा सफेद कलर मिक्स असतो. तुमच्या मनामध्ये जर काही मनोकामना असेल, तुमच्या मनामध्ये जर काही इच्छा असतील तर भगवंताच्या मूलनायक भगवंताच्या वेदीला तीन परिक्रमा करा. तीन परिक्रमा झाल्यानंतर नऊ वेळा नमोकार मंत्र म्हणा. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती एकशे एक टक्का पूर्ण होणार. सत्तावीस दिवसात पूर्ण होणार. तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती सत्तावीस दिवसात पूर्ण होणार.
जय हो, जय हो, जय हो. त्यापासून थोड्याच अंतरावर इथे मूर्ती सापडलेली आहे आणि इथे एक आपल्याला छोटंसं जुनं मंदिर बघायला मिळतं. हे महादेवाचं मंदिर आहे आणि याच मंदिराच्या पुढे या जागेला ती मूर्ती सापडली. तिथून आत काहीतरी रस्ता वगैरे दिसतो, पण आता जाता येणं शक्य नाही आणि आत पाणी साचलेलं दिसतंय आपल्याला. या जागेला ती मूर्ती होती आणि जिथे गाय दूध देत होती आणि ही मूर्ती नेऊन पुढे तिकडच्या मंदिरात ठेवण्यात आलेली आहे आता. चला तर फ्रेंड्स, आता आपलं कचनेरमधील चिंतामणी पार्श्वनाथांच्या मूर्तीचं दर्शन झालेलं आहे. जिथं मूर्ती सापडली होती ते पण ठिकाण आपण बघून झालेलं आहे. तर आता आपण जाऊया पुढच्या प्रवासाला. नमस्कार.